आरोग्याचा मूलमंत्र या सदरामध्ये आज आपण भेटणार आहोत Reliance petrol pump RTO corner समोरील आरोग्यम होमिओपॅथिक क्लिनिकच्या संचालिका डॉक्टर रूपाली सानप फड यांना. डॉक्टर रूपाली सानप फड यांचं होमिओपॅथी क्लिनिक असून त्यांनी आपल्या उपचाराच्या माध्यमातून असंख्य रुग्णांना दिलासा दिलाय. मुलांचं आजारपण, स्त्रियांच्या आजारपणाबद्दल तसेच सर्वच वयोगटातील नागरिकांना ज्या ज्या आजाराच्या समस्या भेडसावतात अशा सर्वांसाठी या उपचार पद्धतीने त्यांनी रुग्णांना बरं केलंय. त्याचबरोबर त्यांच्या इतर आवडीनिवडी आणि त्यांचा जीवन प्रवासही जाणून घेतलाय या मुलाखतीच्या माध्यमातून.
मी जान्हवी महाले. मी गेल्या एक वर्षापासून रुपाली सानप मॅडमांकडे मंथली पिरियड्स येण्यासाठी ट्रीटमेंट घेतली होती, तर मला महिन्याभरातच त्याचा गुण पडला आहे आणि गोळ्यांचा काही साईड इफेक्ट वगैरे पण काहीच नाही आणि पिरियड्स आल्यानंतर काही त्रास वगैरे पण होत नाही आहे. Thank you.
नमस्कार, मी अमृता. मी 2023 साली डॉक्टर रुपाली यांच्याकडे व्होकल कॉर्डसाठी ट्रीटमेंट घेतलेली. माझी ट्रीटमेंट जवळजवळ 3 महिने चाललेली. मॅडमने त्यासोबतच डाएट, व्यवस्थित फॉलोअप घेणं, 8-8 दिवसातनं मला फॉलोअपला बोलवणं आणि मेडिसिन्स देणं हे केलं. पण त्यांच्या एकंदरीत सर्वच ट्रीटमेंटमुळे मला खूप छान फरक पडला, कारण अँटीबायोटिक्स वगैरे घेऊन तात्पुरता फरक पडत होता, पण मॅडमच्या ट्रीटमेंटनंतर मला खूप व्यवस्थित फरक पडला आणि वोकल कॉर्डची स्वेलिंगही माझी गेली. Thank you doctor Rupali.
नमस्कार, मी सौ अपर्णा कुलकर्णी. मिसेस रुपाली सानप मॅडमकडे माझ्या आत्तापर्यंतच्या छोट्या मोठ्या सर्वच तक्रारींवरती त्यांनी मला जे उपचार दिले त्याचे मला खूपच चांगले अगदी अनुभव आले आहेत. मला लगेचच खूप बरे वाटले. जी माझी स्ट्रेसफुल लाईफ होती ती आता मी खूप छान एन्जॉय करते. मग ती डोकेदुखी असू द्या, तुमचे मेन्स्ट्रुअलचे इश्यूज असू द्या किंवा मेनोपॉज असू द्या, मॅडम डिप्रेशनमधनंही सगळ्यांना छान व्यवस्थित काढू शकतात आणि कोणतेही आजारांवरती अगदी उत्कृष्ट उपचार असे त्यांच्याकडे आहेत. त्याच्यामुळे मी त्यांना अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद देते.
नमस्कार, माझं नाव राहुल सोनार.
माझं नाव रीना सोनार.
ओके, आम्ही 3-3.5 वर्षापूर्वी रुपाली मॅडमकडनं फर्टिलिटी ट्रीटमेंट घेतली होती आणि त्या ट्रीटमेंटचा आम्हाला खूप सारा फायदा झाला.
ट्रीटमेंट घेत
ओके, ही आमची बेबी. याच्या आधी आम्ही 2 वेळेस ट्रीटमेंट घेतली होती, 2 वेळेस आम्ही ट्राय केला पण मिसकॅरेज झालं. पण मॅडमांच्या ट्रीटमेंटमुळे आम्हाला खूप सारा फायदा झाला.
खूप फायदा झाला.
आणि आमचं इथे बेबी, हिचं नाव आहे Haripriya.
Haripriya.
Okay, thank you Rupali madam.
Welcome.
मी अरुण जोगी, राहणार नाशिक, मसरूळ दिंडोरी रोड. माझ्या मुलाला पोटदुखीचा खूप त्रास होता. गेली 2 वर्षे मी खूप दवाखाने केले, पण मला काही मिळालं नाही. मग डॉक्टर रुपाली सानप यांच्याकडे मी सजेस्ट केलं मला माझ्या मित्रांनी. मग त्या थ्रू गेलो तर आता माझ्या मुलाला 1.5-2 वर्षापासून औषध घेतो आहे. आता मुलाला काही त्रास नाही पोटदुखीचा व मलाही सर्दीचा खूप जुना त्रास होता, तोही माझा आता बरा झालेला आहे. मला सर्दीच होत नाही. औषध मॅडमचे आम्ही सध्या फॅमिली डॉक्टरच आहेत आमचे ते, आणि आम्ही त्यांच्याकडेच घेतो आहे. आणि आमचे मित्र बी आता बरेच आमचे ते फॅमिली डॉक्टरच आहेत, आमचे बरेच मित्र बी त्यांच्याकडेच औषध घेत आहेत. आणि होमिओपॅथिकचं औषध खूप छान आहे मॅडमकडं. असं मुलाला आता खूप रिलीज वाटते.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर लीना दानी. माझ्या मुलाला सतत सर्दी आणि खोकल्याचा त्रास होता. त्याला ॲलर्जी होती त्याची. त्याच्यासाठी डॉक्टर रुपाली फड यांच्याकडे मी त्याला प्रथमतः दाखवलं. साधारणतः 1 वर्ष ट्रीटमेंट घेतल्यानंतर त्याला पूर्णपणे बरं वाटायला लागलं. त्याच्यानंतर मला स्वतःला, मी डेंटिस्ट असल्यामुळे सर्व्हायकल स्पॉन्डिलिसिसचा त्रास सुरू झाला होता. तर मॅडमची ते ट्रीटमेंट घेऊन मला आता बऱ्यापैकी त्याचा आराम आहे आणि मी माझं डेली रुटीन वर्क जे माझ्या प्रोफेशनसाठी आवश्यक आहे ते व्यवस्थित करू शकते. मॅडम ज्या आहेत त्या ट्रीटमेंट तर छान देतातच, पण मॅडम खूप छान लिस्नर आहेत. म्हणजे आपण जो प्रॉब्लेम सांगतो तो त्या व्यवस्थित शांतपणे व्यवस्थित ऐकतात, त्याच्यावरती छानसं सोल्युशन देतात. ते खूप छान काउन्सिलिंगसुद्धा करतात म्हणून आणि ते अप्रोचेबल आहे. म्हणून मला मॅडम कडे मी माझ्या फॅमिलीचे बरेच पेशंट त्यांच्याकडे त्याच्यासाठी रिफर केलेले आहेत. तर thank you ma'am, तुम्ही एवढी छान.
नमस्कार, मी सुजाता मोरे. मला 2021मध्ये स्टोनचा अचानक खूप त्रास व्हायला लागला. मी ॲलोपॅथिक डॉक्टरांकडे गेली. तिथे मी सोनोग्राफी केली. त्यावेळेस कळलं की 10 mmचा माझ्या मध्ये सोनोग्राफीत कळलं की 10 mmचा स्टोन आहे. आणि मग त्यानंतर मी डॉक्टरांना दाखवलं, तर डॉक्टरांनी मला सांगितलं की ऑपरेशनशिवाय याला पर्याय नाही. आणि माझ्या मनात होतं की मला ऑपरेशन करायचं नाही आहे. तर अचानक माझ्याकडे एकदा क्लायंट आलेले पार्लरमध्ये, तर त्यांनी मला सुचवलं की आपल्या इथे doctor Rupali Sanap madam, homeopathic madam आहेत, त्यांच्याकडे जाऊन बघा. अगोदरचीही त्यांच्या कडे केस आलेली त्यांच्याच ओळखीतली, तर त्यांना फरक पडला होता, म्हणून मला त्यांनी सुचवलं की तुम्ही तिकडे जाऊन बघा त्यांच्याकडे. तर म्हटलं ठीक आहे. तर मी त्यांच्याकडे गेली आणि त्यांनी मला 1 महिन्याचा साधारण कालावधी दिलेला होता की तुमचा 1 महिना थोडंसं तुम्हाला त्रास सहन करावा लागेल, पण तुमचा स्टोन तुकडे होऊन तो पडणार. तर मी त्यांची ट्रीटमेंट नित्यनियमाने फॉलो केली, औषधं व्यवस्थित वेळेवर घेतली थोडासा त्रास होतो, पेशन्स ठेवावे लागतात, पण तो खडा पडला, मला हे जाणवलं. त्याचे तुकडे झाले आणि तुकडे होऊन तो खडा पडला. म्हणजे अलोपॅथीने सांगितलेलं होतं की ऑपरेशनशिवाय ह्याला पर्याय नाही आहे, पण तो रुपाली मॅडमच्या ट्रीटमेंटमुळे तो खडा पडला आणि मला खूप छान वाटलं की मला ऑपरेशन नाही करावं लागलं. So thank you ma'am.
नमस्कार, मी सुरेश चव्हाण. आपण बघत आहात Star 24 Fast News Nashik. आरोग्याचा मूलमंत्र या सत्रामध्ये आपण विविध डॉक्टरांशी चर्चा करत असतो आणि विविध आजार आणि उपचार पद्धती त्यांच्याकडनं जाणून घेऊन आपण आपल्यासमोर मांडत असतो. आज देखील आपण आरोग्यम होमिओपॅथिक क्लिनिकच्या ज्या संचालिका आहेत डॉक्टर रुपाली सानप फड मॅडम यांच्याकडे आलेलो आहोत. खरं तर होमिओपॅथीमध्ये त्यांची खूप उत्तम अशी प्रॅक्टिस आहे. बऱ्याचशा गोष्टी आहेत त्यांच्याकडे आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम मॅडम, या कार्यक्रमात आपलं खूप स्वागत.
धन्यवाद.
प्रेक्षकांसाठी आपला परिचय.
नमस्कार, मी डॉक्टर रुपाली सानप फड. मी आरोग्यम होमिओपॅथिक क्लिनिकमध्ये होमिओपॅथिक कन्सल्टंट म्हणून कार्यरत आहे. KB आबड होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजमध्ये मी ग्रॅज्युएशन पूर्ण केले आहे. न्यूट्रिशन अँड हेल्थ एज्युकेशनमध्ये मी डिप्लोमा पूर्ण केला आहे आणि आता सध्या मी सायकोलॉजीचा अभ्यास करत आहे.
वा वा. खरं तर मॅडम, आपण वैद्यक क्षेत्रात काम करत आहात, परंतु थोडंसं आपण या पूर्वीच्या आयुष्याकडे जरा येऊयात. काय सांगाल, म्हणजे कशा पद्धतीने तुम्ही या क्षेत्राकडे येण्याचं ठरवलं आणि आता डॉक्टर म्हणून जर बघायला गेलं तर आपण प्रॅक्टिस करतात?
कोणत्याही गोष्टीचा जेव्हा आपल्याला अचिव्हमेंट हवा असतो किंवा एखादी गोष्ट आपल्याला अचीव करायची असते तेव्हा त्याच्यामागे प्रत्येक व्यक्तीला स्ट्रगल करावा लागत असतो. माझ्या आईवडिलांचं स्वप्न होतं की मी डॉक्टर व्हावं. माझी काही अशी इच्छा नव्हती की मी डॉक्टर झालीच पाहिजे, पण त्या दोघांचं असं म्हणणं होतं की शेतकरी कुटुंबातून आणि जॉईंट फॅमिलीमधून कोणीतरी एक डॉक्टर झाला पाहिजे आणि त्यांनी तो फोकस माझ्यावर दिला. मी 9वीत असतानाच, जिथे आज माझं क्लिनिक आहे, मी 9वीत असताना तो गाळा माझ्या पप्पांनी घेतला होता की मी डॉक्टर म्हणून तिथे जनसेवा चालू करेल आणि हा त्यांचा दूरदृष्टिकोन आणि माझी कष्ट करण्याची तयारी या सर्व गोष्टींमुळे डॉक्टर होण्याला मला संधी मिळाली आणि मी ती आता यशस्वीरित्या पार पाडते.
हो. वा वा. खरं तर एक आपलं स्वप्न असतं आणि ज्यावेळेस ते पूर्ण होत असतं त्यावेळेस आपल्यालाही समाधान असतं आणि सर्वात जास्त आपल्या घरच्यांना त्याचं खूप समाधान असतं.
पूर्ण होतं. घरच्यांना म्हणजे जेव्हा आपण आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करतो त्यावेळेला ते ज्या ताट मानेने चालतात आणि लोकांना जेव्हा सांगतात, समाजामध्ये जेव्हा सांगतात ही माझी मुलगी आहे आणि ती डॉक्टर आहे, तेव्हा न कळत आपली कॉलर ताट होत असते.
हो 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 हो. येस येस, नक्कीच नक्कीच. आता येणार आपल्या क्लिनिककडे. साधारण आपल्या क्लिनिकची स्थापना कधी झाली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रुग्णांसाठी की जे आज आपली मुलाखत बघतायत की कोणकोणते आजार आणि त्याच्यावरती आपण कशा पद्धतीने उपचार करतो?
हो.
मी साहेबांची, आमच्या सरांची बदली भुसावळला झाल्या कारणास्तव, ते नॉन मेडिको आहेत, त्याच्यामुळे मी पहिले 5 वर्ष तिथे प्रॅक्टिस केली आणि आता 2019ला त्यांची बदली एकलहरा पॉवर प्लांटला झाल्यामुळे मी आता 5 वर्ष नाशिकमध्ये प्रॅक्टिस केली.
हो.
मग म्हणजेच येत्या 10 वर्षामध्ये मी होमिओपॅथिक कन्सल्टंट म्हणून कार्यरत आहे. माझ्याकडे बऱ्याच प्रकारचे पेशंट येत असतात, त्यांच्या बऱ्याच प्रकारच्या समस्या असतात. ज्या वेळेला आपण होमिओपॅथी प्रॅक्टिस देणार आहोत किंवा होमिओपॅथी ट्रीटमेंट करून लोकांना आजारांवर नियंत्रण करणार आहोत, हे जेव्हा लोकांना माहिती असतं तेव्हा लोक सगळ्या प्रकारच्या ज्या पॅथी आहेत, आयुर्वेद आहे, ॲलोपॅथी आहे, नॅचरोपॅथी आहे, या सगळ्या पॅथी करून त्यातली मेडिसिन घेऊन आणि त्यानंतर होमिओपॅथीकडे वळालेले असतात. पण मी हे नक्की सांगू शकते की होमिओपॅथीमध्ये एक प्रकारचं सॅटिस्फॅक्शन असतं, एक प्रकारची इम्युनिटी पॉवर मिळालेली असते. माझ्याकडे न्यू बॉर्न बेबीपासून ते ओल्ड एज पीपलपर्यंत सगळ्यांवर सगळ्या प्रकारच्या शारीरिक आणि मानसिक दोन्ही प्रकारच्या आजारांवरती अतिशय सक्सेसफुल उपचार केले जातात.
वा वा. खरं तर मॅडम अजून आपण काही जे काही आजार आहेत त्याच्याकडे आपण वळूयात, पण तत्पूर्वी सध्या बघायला जरी गेलं तर ॲलोपॅथी असेल, आयुर्वेद झालं, नॅचरोपॅथी झालं, बऱ्याच उपचार पद्धती आहेत आणि लोक त्याचा अवलंब देखील करतात. परंतु होमिओपॅथीकडे अजून जसं दृष्टिकोन बदलायला पाहिजे किंवा ज्या दृष्टीने बघायला पाहिजे, जो उपचार घ्यायला पाहिजे, अजूनही लोकांचा कल नाही. काय सांगाल?
आयुर्वेदिक ही भारतामध्ये अतिशय प्राचीन काळापासून आलेली पॅथी आहे, त्याच्यामुळे ती लोकांमध्ये इझिली ॲक्सेप्टेड आहे. ॲलोपॅथी ही पॅथी अशी आहे की जिला वैज्ञानिक पाठिंबा आहे, जी तिचे जे औषधं असतात, तिचे जे रसायनं असतात, त्यांना एक सायंटिफिकली प्रूव्ह मिळालेले असतात, त्याच्यामुळे ॲलोपॅथी पण इझिली ॲक्सेप्टेड केली जाते. होमिओपॅथी देखील
जे खरं तर मोलाचं असं मार्गदर्शन आहे, फक्त आपण ते अंमलात आणायला हवं एवढाच खरं तर त्याचा उद्देश असतो. खरं तर एक डॉक्टर म्हणून त्यांची ओळख आहेच, परंतु वैद्यकीय क्षेत्रात काम करत असतानाच त्यांच्या काही हॉबीज देखील आहेत आणि ते फार क्वचित कमी लोकांकडे, महिलांकडे जर बघायला गेलं तर आपल्याला बघायला मिळतं. आता ते तुमच्याकडनं जाणून घेऊयात, काय सांगाल?
जेव्हा मनावर एक ताण आलेला असतो, मरगळ आलेली असते, काम करून करून माणूस सतत वैतागलेलं असतं, खांद्यावरच्या जबाबदाऱ्यांना हलकं करायचं असतं, तेव्हा मनामध्ये कुठेतरी मनाच्या कोपऱ्यात साठवलेल्या हॉबीज असतात, आपण त्या हॉबीज तेव्हा बाहेर काढतो. माझ्या बऱ्याच प्रकारच्या हॉबीज आहेत.
हो.
मला ड्रॉइंग आवडते, मला मंडाला पेंटिंग करायला आवडते, मला वारली पेंटिंग करायला आवडते, मी कॅनव्हास पेंटिंग पण केलेली आहे, मला डान्स करायला आवडतो, मला डान्स कोरिओग्राफ करायला आवडतो, त्यानंतर मला वाचन करायला आवडतं.
वा.
माझी वाचनाची वेळ पहाटेची असते, माझी लेखन करायची वेळ पण पहाटेची असते. मला पहाट खूप आवडते.
पहाटेसाठी जी वेळ असते त्यासाठी मी एकच सांगेल की पहाटेची वेळ तुम्ही व्यायामासाठी काढा, नाहीतर व्यायाम मुद्दाम तुमच्यासाठी, आजार मुद्दाम तुमच्यासाठी वेळ काढेल.
हं. हं.
म्हणून तुम्ही व्यायाम करा, कमी खा. मला कुकिंगची आवड आहे, मला वेगळे वेगळे पदार्थ करून खाऊ घालायला आवडतात, मला कविता लिहायला आवडतात, मला मेहंदी काढायला आवडते, <laughs> मला बरेच असे क्राफ्ट आहे की जे मला करायला आवडतात.
वाह!
आणि हे सगळं हॉबीज मी माझ्यात जपत आली आहे आणि जपते पण आहे, कारण यातून मला एक सॅटिस्फॅक्शन आणि एक प्रकारचा हॅपीनेस मिळत असतो. प्राचीन काळापासून याचे मेडिसिन वापरले जातात, त्याची पण जी पॅथी आहे, ही जी होमिओपॅथी आहे, ह्या पॅथीला पण एक सायंटिफिकली प्रूफ मिळाला आहे.
हं. हं.
आणि हा लोकांमध्ये खूप मोठ्या प्रकारचा गैरसमज आहे की होमिओपॅथी लवकर रिॲक्ट करत नाही, लवकर त्याचे काही उपचारांमध्ये खूप वेळ लागतो आहे.
हं.
हे एक सत्य आहे की होमिओपॅथी मंद प्रकारे औषधांवरचा उपयोग होत असतो. ज्याप्रमाणे केस टेकिंग घ्यायची असते, जेव्हा माझ्याकडे कॉल येतात ट्रीटमेंटसाठी तेव्हा मी पेशंटला एकच सांगत असते की ज्या माझ्याकडे येताना पेशंटने स्वतः यावं, 1 ते 1.5 तास वेळ काढून यावं. 1 ते 1.5 तास वेळ घेतानाच केस टेकिंग हा प्रकार असतो होमिओपॅथीमध्ये.
हं.
जी केस टेकिंग घेत असताना पेशंटचे व्यक्तिमत्व आलं, त्याच्या आवडीनिवडी असतात, त्यांचे चालणं, त्यांचं बोलणं, त्यांचे जे मानसिक समस्या असतात, शारीरिक समस्यांसाठी तर ते आमच्याकडे आलेलेच असतात.
हं.
मानसिक समस्या ज्या काही असतात, ज्या प्रत्येक आजाराचं मूळ कारण असतात, ते केस टेकिंग आम्हाला पहिले घ्यावं लागतं.
हं.
आणि ह्या केस टेकिंगचा लोकांना कंटाळा येतो, त्यांना क्विक ॲक्शन हवी असते जी होमिओपॅथीमध्ये लवकर भेटत नाही.
हं. हो.
पण आत्ताचे सायंटिफिकली प्रूव्ह अशा गोष्टी आलेल्या आहेत की ज्या होमिओपॅथीचे मेडिसिन असतात जे अर्ध्या तासामध्ये पण तुम्हाला पटकन डोसचे रिॲक्शन देतात. ॲलोपॅथी आहे, होमिओपॅथी आहे. होमिओपॅथी मेडिसिन घेत असताना बऱ्याच जणांचं जेव्हा तुम्ही हा विचार करतात की मला या आजारातून मुक्त व्हायचं आहे, त्यावेळेला तुम्ही त्याच्या मागे लागतात आणि मागे लागा, कृती करा.
हो.
जेव्हा तुम्ही तुमचे हातपाय हलवतात, हालचाल करतात, तेव्हाच यश मिळतं.
बरोबर आहे.
बसल्या बसल्या तर कोणालाच यश मिळत नाही. आणि ज्यांना तुम्हाला असं वाटतंय की तुम्हाला सगळ्या गोष्टी आयत्या हव्या आहेत, तर तुम्ही आजारांना बळी पडतात.
नक्कीच. जाता जाता प्रेक्षकांसाठी आपला पत्ता.
मेडिटेशन करा.
हो.
अजून एक मेडिटेशन करा.
हो.
जेव्हा तुम्ही मेडिटेशन करतात तेव्हा तुमच्या बॉडीमध्ये एक पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होत असते आणि ती पॉझिटिव्ह ऊर्जा तुमच्या नर्व्समध्ये पॉझिटिव्ह थिंकिंग घालत असते. आणि जेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह थिंकिंग करत असतात तेव्हा न कळत तुमच्या बॉडीमधल्या ज्या निगेटिव्ह एनर्जी असतात त्या बाजूला पडतात आणि तुम्हाला एक प्रकारची अशी एनर्जी येते की नाही, जी गोष्ट अशक्य आहे ती सुद्धा शक्य व्हायला लागते.
येस, नक्कीच नक्कीच. जाता जाता प्रेक्षकांसाठी खरं तर आपला पत्ता आणि संपर्क क्रमांक.
पत्ता आरोग्यम होमिओपॅथिक clinic, weight loss clinic, 8805049011.
Okay, thank you so much ma'am. खरं तर इकडे आरोग्य होमिओपॅथी क्लिनिकला काय यावं, डॉक्टर रुपाली सानप फड मॅडम यांच्याकडे यांचं मार्गदर्शन का घ्यावं, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात.
का घ्यावं याच्यासाठी मी एक स्पेशल सांगते तुम्हाला की जेव्हा माझ्याकडे पेशंट येत असतो तेव्हा माझ्या बऱ्याच पेशंट खूप तक्रारी घेऊन माझ्याकडे आलेला असतो आणि जेव्हा तो 1-1.5 तासानंतर माझ्या क्लिनिकच्या बाहेर पडतो तेव्हा माझा पेशंट हसत हसत बाहेर गेलेला असतो, कारण त्यांचा पूर्ण शेड्यूल मी पूर्णपणे चेंज केलेला असतो.
हो हो हो
त्यांच्या आवडीनिवडी, त्यांचं खानपान, त्यांचं बॅलेन्स डाएट, त्यांचं योगा, एक्सरसाइज, राहणीमान, व्यक्तिमत्व, सगळ्या प्रकारचं शेड्यूल मी तयार करून माझ्या पेशंटला मी बाहेर पाठवलेलं असतं आणि माझा पेशंटही आवडीने तयार असतो. मी जे चेंजेस त्यांच्या बॉडीमध्ये करण्याचा प्रयत्न करत असते त्यांना ते पण एक प्रकारचा सपोर्ट करत असतात.
नक्कीच. हे जर बघायला गेलं तर मूळ कारण आहे, कारण जसं म्हटलं जातं की बाबा डॉक्टरकडे गेल्यानंतर चेकिंगच्या आधीच म्हणजे ट्रीटमेंटच्या आधीच मला जे फिलिंग वाटतं की बाबा नाही मला मी बऱ्यापैकी बरा झालेलो आहे, ते आपल्याला इथे बघायला मिळतं. तर प्रेक्षकांना मला हे सांगायचं आहे की तुम्हाला नुसतं मेडिसिन्स नाही दिले जाते या ठिकाणी, तर या ठिकाणी तुम्हाला त्याच्या आधी जे अवेअरनेस किंवा जे समुपदेशन आपण त्याला म्हणूयात अशा पद्धतीने केलं जाते की तो ट्रीटमेंटच्या आधीच त्याचं जर त्याची मानसिकता आहे इतकी क्लिअर झालेली असते की पुढे त्याला सहज आणि सोपं जात असतात. ह्या गोष्टी आपल्याला मिळतात. म्हणून मी सगळ्यांना नक्कीच या माध्यमातून आवाहन करेल की एकदा फक्त आपण एकदा व्हिजिट करा, त्याचं मार्गदर्शन घ्या आणि नक्कीच आपलं जे काही आरोग्य आहे सुजलाम सुफलाम या माध्यमातून होईल, एवढी मात्र नक्की शाश्वती आहे. Thank you so much, आपण वेळ दिला आणि बऱ्याचशा गोष्टी खरं तर <clears throat> एक एक आजार आणि त्याचा विस्तार आणि त्याची उपचार पद्धती या सगळ्या गोष्टी आहेत.
धन्यवाद.
आपण ते नक्कीच पुढच्या सत्रामध्ये मॅडमकडनं त्या जाणून घेऊया. तुर्तास आपण थांबतोय आणि नक्कीच कोणाला जर संपर्क करायचा असेल तर आमच्या डिस्प्लेला देखील आपल्याला आपला संपर्क क्रमांक असेल त्यावर आपण कॉन्टॅक्ट करून त्यांचं मार्गदर्शन घेऊ शकतो. Thank you so much.
Thank you. 24 star news चॅनलने माझ्याबद्दल, माझ्या वैद्यकीय क्षेत्राबद्दल जी दखल घेतली आणि आवर्जून माझ्यासाठी जो वेळ दिला त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक धन्यवाद करते.
Thank you.
Star 24 fast न्यूजसाठी सुरेश चव्हाण सह तेजश्री उखाडे, नाशिक.